नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का कोणतं खाद्यतेल शरीरासाठी चांगले आहे? सूर्यफूल की शेंगदाणा तेल? उत्तम आरोग्यासाठी कोणते तेल बेस्ट आणि का? तज्ज्ञ सांगतात. कृपया व्हिडिओ बघितल्यावर माहिती चांगली वाटली तर या व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर आपण आज बघणार आहोत की कोणते खाद्यतेल शरीरासाठी चांगले आहेत. तर भारतातील खाद्यसंस्कृती खूप भव्य आहे. प्रत्येकाची अन्नपदार्थ बनवण्याची पद्धती वेगवेगळ्या आहेत. आंबट, गोड, तिखट, चमचमीत अशा नानाविध चवीचे पदार्थ केले जातात. त्यातही तळलेले पदार्थ सर्वांच्या विशेष आवडीचे असतात. फोडणी असो की तळण्यासाठी रोजच्या जेवणात च्या वाप जेवणाच्या वापरात तेल असतेच. पण सध्या बाजारात भेसळयुक्त पदार्थांचा सुळसुळाट सुरू आहे. तांदुळापासून ते तेलापर्यंत प्रत्येक गोष्टीत भेसळ सुरू आहे. तेलामध्ये देखील अनेक प्रकार आहेत. महाराष्ट्रात बहुतांश घरात आपण पाहिले असेल की गृहिणी शेंगदाणा तेल किंवा सूर्यफुलाच्या बियांपासून तयार तेल वापरते. पण दोघांपैकी आरोग्यासाठी कोणते तेल योग्य आहे? या संदर्भात पोषणतज्ज्ञ सोपान बॅनर्जी सांगतात, प्रत्येक तेलाचे आपापले फायदे आहेत. सूर्यफूल तेल हे पॉलीअनसॅच्युरेटेड फॅट्सचा समृद्ध स्रोत आहे, जे तुमचे हृदय निरोगी ठेवण्यासाठी मदत करतात. शिवाय बॅड कोलेस्ट्रॉलचे प्रमाणही कमी करते. दुसरीकडे शेंगदाणा तेलामध्ये मोनो अनसॅच्युरेटेड आणि पॉली अनसॅच्युरेटेड फॅट्स असतात, जे हृदयविकारांपासून रक्षण करते. ते पुढे म्हणतात, सूर्यफूल तेलांमध्ये vitamin E, B one, magnesium, phosphorus, तांबे, जस्त, लोह, कॅल्शियम, मॅग्नीज आणि फोलेट यासारखे विविध पोषक घटक असतात. शेंगदाणा तेलामध्ये लोह, मॅग्नेशियम, पोटॅशियम, तांबे, vitamin E, B six, calcium आणि जस्त आढळते, ज्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने दोन्ही तेल फायदेशीर ठरते. सूर्यफूल तेल हृदयरोग, दमा आणि उच्च रक्तदाबाचा धोका कमी करण्यास मदत करतात.
शेंगदाणा तेलाचे नियमित सेवन केल्याने स्मरणशक्ती वाढणे, खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करणे, कर्करोग, लठ्ठपणा, हृदयविकार, नैराश्य यासह इतर गंभीर आजारांपासून संरक्षण करते. शिवाय रक्तातील साखरेचे प्रमाण संतुलित ठेवून आरोग्य सुदृढ ठेवते. आपण दोन्ही तेलाचा आहारात समावेश करू शकता, पण कोणतेही तेल अतिप्रमाणात खाऊ नये. जर आपण विशिष्ट आजाराने ग्रासले असाल तर तेलाची निवड करताना डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले धन्यवाद. Thank you.